नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वसुआत्या रम्याला म्हणते की माझ्या हातामध्ये बॉम्ब आहे आणि मी कधीही आता तो बॉम्ब फोडू शकते, परंतु बॉम्ब अगदी फोडण्यासाठी माझ्या हातामध्ये काडीच नाही. तेव्हा आता रम्या वळून पाहते आणि म्हणते की काय बोलतेस, काडी नाही. त्यानंतर मात्र आता इकडे मालिनी आता ही पार्थ काव्या या सगळ्यांना म्हणत असते, मागे एकदा तुम्ही आता फार्म हाऊसवर गेला होतात, पण तेव्हा आता लगेच काव्या म्हणते की पण काय, आणि परत म्हणते आता लाईफ पूर्णपणे बदललेली आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते की आता माणसंसुद्धा पूर्णपणे बदललेली आहेत. त्यानंतर आता इकडे वसू आत्या रम्याला म्हणते की आपण जे काही पुरावे शोधत आहे तर ते कदाचित आपल्याला फार्म हाऊसवरच मिळतील. तर आता इकडे पार्थ, नंदिनी आणि जीवा, काव्या यांनी सुद्धा आता फार्म हाऊसवर फिरायला जायचं ठरवलेलं असतं. आणि आता मात्र वसुआत्या आणि रम्या त्यांना तेथे काही पुरावे सापडणार का, परंतु त्या अगोदर मात्र काव्या, जीवा हे सगळेजण तिकडे फिरायला जाणार असतात. तर मित्रांनो, आता पुढे नक्की काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.